Hello guys, good evening. आता वाजले आहे संध्याकाळचे सात. आम्ही बनवत आहोत मसाल्याची खिचडी. आमची पलक बनवती आहे मसाल्याची खिचडी, कोबी टाकलेली. ए नको खेळू नको. हा मी पिठी साखर
आई, मीठ नाही टाकलं नाही.
पिठी साखर याच्यामध्ये टाकते मी. एका बाजूला काढून घेऊ. नको रे, हात नको टाकू ओंकार, नको. बघा गाईज, आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि हे वाटी भर तूप या कढईमध्ये टाकणार आहे. इकडं पलकनी भात लावलेला आहे सोयाबीन टाकून, पत्ता कोबी काही सोयाबीन काय काय टाकलेलं आहे तिने खिचडीमध्ये. मसाले भात तयार करते ती, लावलेला आहे तिने. आणि इकडे मी कढई ठेवलेली आहे आणि इथं मी तूप टाकते आहे आता. हा थोडंसं तूप घेते टाकायला. हा
गरम गरम ठेवली हो थोडासा गोळा.
हा
इथून वर घे का बेन काढायचं ताटामध्ये का बरं? हा, अर्धा अर्धा मैदा भाज. अजून घे ना, अजून घे ना, थोडंसं अजून घे, अजून एक गोळा.
बस काय एवढं तूप?
हा बस, गरम होते चांगलं.
रवा भाजून थोडस
रवा भाज नाही, मैदा भाज, मैदा भाज आधी.
तो मैदा भाजू.
अर्धा अर्धा मैदा भाज. गरम झालं का? हा, याच्यावरती ठेव जाऊन. कापशी घे ना, मोठा कर ना थोडा थोडा भाजू. नाही, नंतर भाजल्यावर दाखवायचं रे. नंतर भाजल्यावर दाखवायचं, मैदा भाजल्यावर. अजून.
बघा गाईज, मी याच्यात वाटीभर तूप टाकलेलं आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यात मैदा टाकलेला आहे, वाटीभर तूप टाकलं आहे आणि ह्या मैद्याला चांगलं भाजून घेणार आहे. लालसर थोडंसं असं तांबूस होईस तर असं चांगलं भाजायचं आहे या मैद्याला. दीड किलोचे लाडू करत आहे मी. बघा गाईज, मी चांगलं मैद्याला चांगलं भाजून घेत आहे. इकडं खिचडी होत आहे बाजूला, मस्त खमंग वास येतो आहे. मैद्याला चांगलं भाजून घेतलं की मग मैदा एकीकडे टाकणार आणि मग रवा भाजणार तूप टाकून थोडंसं. बंद करू का? हा बंद केलं. सारखा हलवत राहावा लागतो, नाही तर खालून चटकायची भीती राहते मैद्याला. बघा गाईस, मैद्याला चांगलं भाजते आहे मी. मस्त भाजलं गेलं ना तरच लाडू छान होतात. बघा गाईज, हा मैदा आता भाजलेला आहे मी लाडूसाठी. मस्त असा लालसर भाजून घ्यायचा, थोडासा खरपूस होईपर्यंत. इथं घमेल्यात टाकलेला आहे आणि आता इथे मी तूप टाकलेलं आहे आणि त्याच्यात मस्त असा छान असा रवा भाजून घेते आहे मी. रवा पण लालसर मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा. थोडंसं तूप टाकलेलं आहे, हे हे तूप टाकलेलं आहे सनफ्लॉवरचं, त्याच्यात मस्त आता रवा भाजून घेते. रवा बस नाही एवढा, हा रवा बस झाला तेवढाच. मैदा आणि रवा, हा रवा भाजला गेल्यानंतर हा याच्यात मैद्यामध्ये मिक्स करणार मी आणि पिठी साखर घालणार त्याच्यामध्ये. म्हणजे सिच्युएशन अशी आहे की माझं हे लाडू करण्याचं कारण आहे की माझ्या आईकडनं आज म्हणजे वय अस झाल्यामुळे आणि तिला संध्या संधिवाताचा प्रॉब्लेम आहे हाताचा, हाताचे असे हात आहे ना तिचे वाकडे होतात आणि तिच्याकडनं काम पण होत नाही, त्याच्यामुळे मला मी वरती राहते, खाली यावं लागतं त्यांचं काम करण्यासाठी. आणि आईचे मी आज लाडू करून देत आहे. नाही पॅकेटचं खराब नाही होत ग. बघा गाईज, आम्ही लाडू वळतो आहे. हे बा
खालचे दाखवायचे.
हे बा आम्ही लाडू केलेले आहे. हे बा मला ते हे स्टँड घ्यावा लागेल ग,
इकडे सारखा पोरी
स्टँड घ्यावा लागेल व्हिडिओ लावायला, मोबाईल लावायला.
घ्या पटापट वळा.
पूर्ण अशी लाडू वळून घेतो आहे आम्ही. ओंकार तू हात नको टाकू त्याच्यात.
डाळीच्या पिठाची उद्याला बनवली
लाडू नाही ते आता
नाही तर बर्फी बनवील मी लाडूचं लाडू याची बर्फी बर्फी
हा
ते चुडा आहे.
अर्धा बर्फी
लहान लहानच बनवू लाडू, छान दिसत लहान लहान.
हे वाटायला बी बरं आता.
हा मग
लाडू खा, लाडू खा,
ओंकार लाडू खायला या म्हणा,
लाडू खायला
लाडू खायला या सगळ्यांनी, दिवाळीचे लाडू.
या लाडू खायला.
लाडू खायला या लाडू
नका येऊ.
हे बा लाडू.
हॅलो गाई, लाडू लाडू.
लाडू लाडू टू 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 कशी
आम्ही लहान होतो तेव्हा असं मस्त आम्हाला सुट्ट्या लागायचे ना, मामाच्या गावाला जायचो कुठे आम्ही, असं मस्त थंडी पण फार राहायची, थंडी लागून जायची या टायमाला,
आणि तूप गरम करते मम्मी
लय मजा यायची आम्ही लहान होतो तेव्हा. का ग?
आता मावशीकडे.
हा लता मावशीकडे मामाकडे जायचो आम्ही दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये मस्त पंधरा दहा दिवस तिकडं दहा दिवस तिकडं,
मला
अमक्या.
पंधरा एक दिवस फिरून यायचो गावाला. आता तर ते दिव दिवाळीचे दिवसच वाटत नाही.
ती म्हातारी ना तुमच्या मा तुमच्या म्हातारी सारखी होती म्हातारी. संपलं का व्हिडिओ? संपलं
कडू
झाले ऐकू सुरू आहे का?
बघा गाई, आता लाडू आम्ही अर्धा किलोचे बांधलेले आहे आणि अर्धा किलो आता बांधायचे आहे अजून.
अर्धा किलो नाही आहे, एक किलो आहे त्यात
हो एक किलो आहे, पण हे अर्धा किलोचे बांधले ना आपण सगळे मिळून किती, एक किलो आहे का दीड किलो आहे ना?
सगळे मिळून. नाही, दीड दीड नाही आहे, एक किलो साखर, दीड किलो सव्वा दीड किलो साखर मिळून जवळजवळ अडीच तीन किलोचे लाडू येते, अडीच पावणे तीन किलो.
हा हा आता हे आम्ही लाडू बांधलेले आहे, अजून एक एवढं बांधायचं राहिलेलं आहे.
बस पूर्ण लाडू झाले होते सांगू ना मग आता.
लाडू
लाडू खायचा.
हा
हम्म कोणी केले लाडू?
मम्माने.
मम्माने.
हा
अच्छा बघा काहीच लाडू केलेले आहे आम्ही. ओंकारला पण खूप लाडू आवडले आहे, हा ना ओंकार?
हा
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
आम्हाला शंका सबस्क्राईब करा, लाईक करा.
लाईक करा. Bye,
Bye. See you.
See you. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की subscribe करा आणि लाईक like पण करा.
Welcome, welcome, welcome.
Bye Bye, thank you they, bye bye.
Bye. Thank you.